जेव्हापासून उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार गेलं, चुकीच्या मार्गानं बाजूला काढण्यात आलं, बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडण्याचं काम पाप ज्यांनी केलं त्यांनी आमचं सरकार घालवलं आणि स्वतःचं सरकार आणलं. त्यांना महाराष्ट्रातलं सरकार घालवण्याची इतकी जबरदस्त इच्छा होती की तुम्ही मुख्यमंत्री व्हा, आम्ही एकशे पाच मागणं बाहेरून पाठिंबा देतो, पण तुम्हीच मुख्यमंत्री व्हा, पण उद्धव ठाकरेंचं सरकार खाली खेचा. एवढी गरज महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाला का पडली असावी? कारण त्यांच्या पायाखालची वाळू घसरायला लागली, सरकायला लागली आणि हे जर पाच वर्ष राहिले तर आपलं काही खरं नाही, आपला पक्ष जाग्यावर राहणार नाही, या भीतीने, भयगंडाने या लोकांनी आमचं सरकार पाडलं. ठीक आहे, आम्ही सगळे विरोधी पक्षात बसलो. वर्ष होत नाही तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस देखील फोडण्याचं पाप हे भारतीय जनता पक्षाने केलं. आमचा पक्ष देखील फोडला. महाराष्ट्रातले हे दोन प्रमुख पक्ष फोडले, याचा मराठी जनतेच्या मनात प्रचंड रोष आहे, राग आहे.